गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक इंटरेस्टिंग घटक पाहणार आहोत आणि तुम्हाला तो घटक नक्की आवडेल. घटक काय आहे? नफा आणि तोटा. ठीक आहे, आयुष्यभर उपयोगी येणारा घटक आहे. गणित हा विषय असा आहे, हा तुम्ही तुमच्या आयुष्याच्या कुठल्याही करिअर निवडलं, कुठलंही क्षेत्र निवडलं तरी गणित त्याच्यामध्ये लागतो. ज्याला गणित येतं तो कुठल्याही क्षेत्रात पारंगत होऊ शकतो. कसं? तुम्ही जर कुठलंही सर्व्हिसेसचं क्षेत्र निवडलं, समजा तुम्ही आर्मी, मेडिकल, आर्मी, नेव्हल किंवा एअरपोर्ट कशातही गेलात तरी त्याच्यात सगळीकडे गणित लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंग निवडलं तरी त्याच्यात लागेल, शास्त्रज्ञ व्हायला निवडलं तरी लागेल. तुम्ही अगदी क्लर्क असोत, तलाठी असोत, काही असो, सगळ्या याच्यात गणित लागेल गणितामधला. आणि जर तुम्ही व्यवसाय निवडला, व्यवसाय करायचा असेल, उद्योग धंदा करायचा असेल किंवा तुम्ही बिझनेस करायचा निवडला, त्यालाच बिझनेस तसंच म्हणतात व्यवसायाला इंग्लिशमधून, तर हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असेल तुमच्यासाठी. घटक पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. आपण त्याचे दोन भाग करणार आहोत. पहिल्या भागात थोड्या संकल्पना समजून सांगेल बेसिक पासून, पुढच्या ह्याच्यात उदाहरण घेऊ. ठीक आहे, चला सुरुवात करू. आज असा आहे नफा आणि तोटा. तर ह्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट समजून सांगतो. नफा आणि तोटाच्या आधी एक छोटीशी गोष्ट सांगतो, ह्याला झूम करू. बघा, एक माणूस आहे, तो शहरातून आलाय समजा, ठीक आहे. शहरातून त्याने काय केलं, एक चार टाक्या घेतल्या. ठीक आहे, चार टाक्या घेतल्या. प्रत्येक टाकी त्याने घेतली एक हजार रुपयाला. एक हजार रुपयांना शहरातून टाक्या घेऊन निघाला. ठीक आहे, शहरातून टाक्या घेतल्या, चार टाक्या घेतल्या. मग त्याला पैसे किती लागले? एक हजार आणि एक टाकी असेल तर या दोघांचा गुणाकार केला, आपल्याला कळलं चार हजार रुपये लागले. मग आता टाकी तो डोक्यावर आणू शकतो का? नाही, त्याला वाहतूक करावं लागेल. वाहतूक करायला त्याला लागले दोनशे रुपये. किती रुपये लागले? दोनशे रुपये लागली वाहतूक. ठीक आहे, त्याच्यानंतर हे त्याचं जे होतं ते सुरुवातीचं होतं भांडवल, ह्याला भांडवल म्हणतात. म्हणजे त्या व्यवसायाला त्याला तेवढे पैसे लागले चार हजार रुपये, दोनशे रुपये वाहतूक लागली. त्याच्यामुळं त्यानंतर आणखी काही पन्नास रुपये त्याला हमाली लागली. म्हणजे त्याने उचलून ते टाक्या आतमध्ये ठेवायला एखाद्या माणसाला दिले. मग आता त्याला गावात खेड्यात तो बाजारात घेऊन आला, टाक्या विकायला ठेवल्या, सोमवारचा बाजार होता. ठीक आहे, आणि त्या बाजारात विकायला गेल्यानंतर त्याच्याकडे चार माणसं गेले घ्यायला. तर आता हा खर्च किती झाला बघा त्याचा, चार हजार दोनशे पन्नास रुपये खर्च झाला. ठीक आहे. मग त्याने काय केलं, प्रत्येक टाकीमागे प्रत्येक टाकीमागे दोनशे रुपये जास्त घेतले. किती रुपये जास्त, म्हणजे ह्याच्यात त्याने दोनशे रुपयांनी एका टाकीमागे दोनशे रुपये एका टाकीमागे असे चार टाकीमागे नफा जोडला. मी आता शब्द वापरलाय नफा. हा त्याचा झालेला आधीचा खर्च होता. काय होता? हा त्याचा खर्च होता, एकूण खर्च सगळा तो झालेला होता चार हजार दोनशे पन्नास रुपये. आणि त्याने प्रत्येक टाकीवर दोनशे रुपये नफा कमवायला, म्हणजे त्याच्याकडे कृष्णा गेला समजा आणि त्याने म्हटलं की मला एक टाकी दे, तर त्याने सांगितलं ठीक आहे, मी हजार रुपयाला आणलेली आहे, मला एवढा एवढा खर्च झालाय, मला दोनशे रुपये त्याच्यावरती दे आणि घेऊन जा. असं त्यांनी प्रत्येक टाकी मागं दिलं. मग त्याला एकूण नफा किती झाला ते आपण बघू आता. बघा, हे दोनशे आणि ह्याला चार टाक्या म्हणजे आठशे रुपये त्याने नफा कमवला, बरोबर आहे. आठशे रुपये हा झाला त्याचा नफा. मग सगळा व्यवहार कितीचा झाला, सगळा व्यवहार पैशांचा, तर त्याच्यासाठी तुम्हाला हे चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि त्याचा आठशे रुपये नफा असा मिळून जर तुम्ही काढला तर तो होईल पाच हजार पन्नास रुपये. हा सगळा व्यवहार होता, हे व्यावहारिक गणित आहे. हा सगळा पन्नास पाच हजार पन्नास रुपयांचा व्यवहार झाला. ठीक आहे. नफा कमवला म्हणून व्यवहार फायदेशीर होतो, त्याच्याकडे अधिक रक्कम येते, हे मला तुम्हाला समजून सांगायचं होतं. आधी त्याच्याकडे एवढ्या खर्चात एवढेच पैसे होते, ज्यावेळी त्यांनी आठशे रुपये कमावले तेव्हा ह्याच्यात हे मिळवल्यामुळे ती रक्कम वाढली. काय झाली? वाढली. ठीक आहे. पण जर त्याला तोटा झाला असता तर तुमची ही जी रक्कम आहे ना, ही रक्कम कमी झाली असती. ही म्हणण्यापेक्षा इथली कमी झाली असती, इथं वाढलेली नसती. ठीक आहे. मग आता ह्याच आपण सोपं उदाहरण घेऊ, अजून एक छोटंसं उदाहरण घेऊ. बघा आता अं, एका माणसाने सात कोंबडीची पिल्लं घेतली सत्तर रुपयाला. ठीक आहे. दहा रुपयाला एक पिल्लू, हम्म एक पिल्लू अशी सात पिल्लू घेतले, ते पण शहरातून घेतले आणि खेड्यात आणले, बाजारात गेला आणि त्याच्यावरती प्रत्येक पिल्लाला पाच रुपये नफा घेतला. किती पिल्ल घेतले होते? दहा पिल्ल घेतले. ठीक आहे, दहा पिल्ल, प्रत्येक पिल्लाला पाच रुपये नफा म्हणजे <clears throat> दहा पिल्लांसाठी किती नफा? दहा गुणिले पाच, पन्नास रुपये नफा घेतला. सात पिल्लाचे त्याच्याकडे झाले होते सत्तर रुपये आणि हा मिळालेला नफा आता त्याच्याकडे एकूण झाले एकशे वीस रुपये. किती झाले? एकशे वीस रुपये. हे त्याने कमावले पन्नास रुपये या सत्तर रुपयांवर. आयुष्यात उद्योग केला तर पैसे कमवता येतात. आणि जगातले सर्वात श्रेष्ठ लोक हे शास्त्रज्ञ म्हणण्यापेक्षा, नोकरदार म्हणण्यापेक्षा, I S अधिकारी म्हणण्यापेक्षा व्यापारी लोक सर्वात श्रेष्ठ आहेत. व्यापार करा, प्रामाणिकपणे करा आणि चोख पद्धतीने करा, फसवू नका कोणालाही, तुम्हाला नफा मिळेल. व्यापार करणं गैर नाहीये, नफा कमवणं गैर नाही, पण लोकांना फसवून कमवणं गैर आहे. ठीक आहे, नफा अवश्य कमवा. ह्याने सत्तर रुपयाचे पन्नास रुपये कमवले म्हणजे याला चांगला नफा मिळाला. मला सांगायचा मुद्दा असा आहे, त्याची रक्कम वाढली, <clears throat> नफा झाला तर वाढली. ठीक आहे, <clears throat> आता हेच उदाहरण दुसऱ्या पद्धतीने पाहू. सत्तर रुपये सत्तर रुपयाचे त्यांनी दहा पिल्ल घेतले होते. दहा पिल्ले होते कोंबडीची. कशाची? कोंबडीची पिल्ल बारकी बारकी आणली एका डब्यात घालून, पण येताना गाडीवर जास्त आदळले, मेले त्यातले तीन पिल्ल. बिचारे पाय मोडला, कोणाची मान मोडली, गेले मरून. मग आता मग दहा पिल्ल आणले, बरं त्यांनी ते मेलेले पिल्ल पाहिल्यामुळे लोकांनी त्याच्याकडून बाकीचे पिल्ल घेतले नाही. ते म्हणले हे आजारी असतील नको, पण कसे बसे त्यांनी ते दहा ते दहाच रुपयाला विकले. आता तीन पिल्ल मेले, तीन पिल्ल मेल्यामुळं काय झालं, तीन गुणिले दहा तीस रुपये त्याला तोटा झाला. कसा झाला पहा, सत्तर रुपयाचे पिल्ल बाकीचे दहालाच विकले, वजा तीस रुपये गेले, अहो त्याच्याकडे उरले चाळीसच ना. आधी त्याचा नफा झालेला होता तेव्हा एकशे वीस रुपयांचा व्यवहार होता, आता चाळीस रुपये झाले. म्हणजे मूळ रकमेत, मूळ भांडवलातच कमी आल्यामुळं हे जे झालं याला तोटा म्हणतात. काय म्हणतात? तोटा. समजलं? रक्कम वाढली तुम्ही आणलेल्या लावलेल्या भांडवलापेक्षा तर त्याला नफा म्हणतात. हम्म वाढली तर त्याने काही कमावले, त्याचं मूळ भांडवल निघून आलं आणि कमावले तर नफा. पण मूळ भांडवलातच घसारा आला, कमी झाले, विक्रीची जी किंमत आहे ती कमी आली तर त्याला म्हणतात तोटा. समजले? ओके, चला आता आपण आपल्या समोर एक उदाहरण आहे. हे दुकान आहे भेळपुरी पावभाजी आनंद मेळावा. अरे वा, माझंच नाव आहे आनंद मेळावा. ठीक आहे, भेळपुरी, मग काय आनंदच आनंद. ओके, आता इथं बघा आनंद मेळाव्यामध्ये प्रणव नावाच्या साहित्य प्रणव नावाच्या विद्यार्थ्याने साहित्याची खरेदी केली आणि सरिताने साहित्याची खरेदी केली. आता मी तुम्हाला इथं हा व्हिडिओ तुम्ही पॉज करा, स्क्रीनवर सगळं वाचा आणि काय झालंय ते समजून घ्या. आधी हे सगळं तुम्ही वाचायचे स्क्रीनवरचं, तोपर्यंत व्हिडिओ पॉज करा, वाचा आणि मग आपण बोलू. ठीक आहे, चला आता तुम्हाला मी वाचण्यासाठी वेळ दिला होता की तुम्ही तुमचा घटक किंवा हे समोरचं जे आहे ते वाचायचं होतं. आता आपण त्याच्यावर थोडी सविस्तर चर्चा करू. आधीचे मुद्दे समजले असतील तर हरकत नाही, आता तुम्ही शांतपणे हे मुद्दे परत समजून घ्यायचे. बघा याच्यामध्ये प्रणवच्या साहित्य खरेदीचा तपशील, हा आनंद मेळावा आहे, ह्याच्यामध्ये त्यांनी काही वस्तू घेतल्यात.
भाज्या सत्तर रुपयाच्या, बटर पंचवीस रुपये, पाव पंचेचाळीस रुपये, मसाला चौदा रुपये आणि इतर साहित्य वीस रुपये. ठीक आहे. मग आता त्याने एकूण किती खर्च केला तो बघा. आणि इकडं सरिताच्या सरिताच्या साहित्य खरेदीचा तपशील, वीस रुपयाच्या प्लेट, दहा रुपयाचे चमचे, तीस रुपये चटणी, मुरमुरे पन्नास रुपये, <clears throat> कांदे वीस रुपये आणि इतर साहित्य साठ रुपये. असा तिचा खर्च झाला दोनशे रुपये विक्री करून मिळालेली रक्कम. ठीक आहे. आणि याची विक्री करून मिळालेली रक्कम एकशे साठ. आता आपण दोन मुद्दे पाहिलेत. इथं <clears throat> त्यांनी वस्तू घेतल्या, आणल्या, तयार केल्या आणि विकल्या, विकल्या बरं का, विक्री केली, त्यातनं किती पैसे मिळाले हे इथं लिहिलेत. याने प्रणवने जी विक्री केली ते इथं लिहिले. आता आपण एक एकावर चर्चा करू शांतपणे. ठीक आहे. बघा हे सगळे जर त्याची खरेदी किंमत ही एकूण किंमत काढावी लागेल आपल्याला, ती किती असेल, त्याच्यासाठी याची बेरीज करायची. अं, हे पाच आणि पाच दहा आणि चार चौदा. ठीक आहे. त्याच्यानंतर एक आला हातचा, सात आणि एक आठ. तुम्ही झूम सुद्धा करू शकता. हम्म आपण थोडं मोठं करून घेऊ. ओके, चला बघा परत करतो. अं, पाच आणि पाच दहा आणि चार चौदा, एक आला हातचा, सात आणि एक आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि चार चौदा, एक पंधरा, सोळा, सतरा, एकशे चौऱ्याहत्तर रुपये. ओके, बरोबर आहे. परत एकदा करतो. अं, चार, त्याच्यानंतर एक आला हातचा आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि सात सतरा, एकशे चौऱ्याहत्तर रुपये त्याचा एकूण खर्च आलेला आहे. हा काय आहे त्याचा खर्च. ठीक आहे, एकाबद्दलच बोलतोय आपण. आणि त्याला विक्री करून मिळालेली रक्कम आहे एकशे साठ, म्हणजे मोठी रक्कम कोणती त्याची, खर्च त्याचा एकशे चौऱ्याहत्तर आणि विक्री केलेली रक्कम, विक्री रक्कम किती आहे एकशे साठ. वजा करा, वजा करा, काय झाले चार एक आणि शून्य, चौदा रुपये. अहो त्याने जे काही केल्या वस्तू तयार केल्या त्याला त्याला जास्त खर्च आला आणि त्याला जे मिळाले ते कमी मिळाले, म्हणजे चौदा रुपये हा त्याचा तोटा आहे. काय आहे? तोटा आहे. मी त्याच्यासाठी तुम्हाला आधीचे उदाहरण समजून सांगितले होते की त्याला त्या व्यवहारामध्ये तोटा आला. हा व्यवहार समजला का तुम्हाला? ओके, चला आता आपण हे समजून घेतलं की प्रणवने खर्च जास्त केला आणि त्याला कमाई झाली नाही जास्तीची, उलट त्याला तोटा झाला. हा मुद्दा आपण इथं समजून घेतला. आता इकडचं बघू आपण, सरिताच्या व्यवहाराचं बघू. सरिताने जी रक्कम खर्च केली तिचा हिशोब काढू आपण. आता आधी खर्च काय झाला तो बघू. शून्य शून्य शून्य, ओके, सहा आणि दोन आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि तीन सोळा, सतरा, सतरा आणि दोन एकोणावीस, एकशे नव्वद रुपये तिचा खर्च झाला. आता या दोन्ही फिगर किंवा आकृत्या लुक ॲट here, इथं बघा समोर समजून घ्या आणि काय डिफरन्स येतो बघा.
ही विक्री केलेली रक्कम जास्त आहे. आता इथून आपण नव्या मुद्द्यांना हे करत आहोत. विक्री केलेली रक्कम जास्त आहे ती वरती घ्या, ही आहे विक्रीची रक्कम आणि त्याने खर्च केलाय तो आहे एकशे नव्वद, तो वजा करा म्हणजे इथं गेला हा इथं एक, हा इकडे झाले तेरा, तेरातून नऊ गेले चार, हा एकातून एक गेला शून्य, चाळीस रुपये तिच्याकडे अधिक आले, ह्याच्याकडे कमी झाले होते तिच्याकडे अधिक आले चाळीस रुपये. ठीक आहे, म्हणजे दोनशे तीस रुपयांची विक्रीची तिची जास्त झाली, खर्च तिचा कमी झाला, त्यातून तिने चाळीस रुपये कमवले, म्हणजे सरिताला चाळीस रुपये नफा झाला. काय झाला? नफा झाला. हे कसं होतं नफा? खरेदी किंमत जर कमी राहिली आणि विक्री किंमत जास्त झाली की तो नफा होतो. हा मुद्दा होता एवढा वेळ समजून सांगण्याचा. हा, आता तो मुद्दा परत स्पष्ट करतो. ठीक आहे, इकडे लक्ष द्या. इथं पहा, प्रणवचं तोंड बारीक दाखवले, लगेच खर्च केला म्हणून. प्रणव एकूण किती खर्च केला? प्रणवने एकशे चौऱ्याण्णव का काहीतरी केला, आता ठीक आहे. आणि त्याच्याकडे त्याला मिळाली किती रक्कम? एकशे साठ रुपये. आणि हिने किती खरेदी केला, खर्च, हिला खर्च किती केला हिने, हिचा खर्च किती होता तो आपण काढला, समजा जाऊ द्या आता दोनशे तीस रुपये तिची विक्री किंमत. हा बघा, प्रणवचे एकशे चौऱ्याहत्तर रुपये त्याची खरेदी खर्च झाला आणि त्याला मिळालेले आहेत विक्री करून एकशे साठ. हे थोडं चुकलं होतं. ओके, त्याच्यानंतर इकडं हिला दोनशे तीस रुपये विक्री झाली, विक्री किंमत, आणि तिचा खर्च काहीतरी एकशे नव्वद रुपये. हे बघा आता ह्या मुद्दा तुम्ही म्हणाल सर वेळ लावतोय, वेळ जातोय, पण जाऊ द्या. दोनशे तीस रुपये विक्री केली, जास्त कमावले, इथं इथं नफा झालेला आहे आणि ह्याच्याकडे या पठ्ठ्याने खर्च जास्त केला आणि विक्री कमी झाली, त्याच्यामुळे याचं तोंड बारीक झालं कारण याला तोटा झाला. ओके, समजले? ठीक आहे, चला आता पुढचा मुद्दा आपण बघू. बघा इथं काय वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि वाचून घ्या. बघा, सरिताने सगळे साहित्य सरिताने सगळे साहित्य दुपटीने आणले असते तर तिला दुप्पट फायदा झाला असता का? पुन्हा स्टॉल लावताना प्रणवने काय करावे? पावभाजी जास्त विकली जाईल की फा, तर फायदा होईल. बघा, पैसे कमवण्यासाठी लोक वेगवेगळी कामे करतात. ग्राहकांना हव्या असलेल्या वस्तू विकण्याचा व्यवसाय दुकानदार करतात. ठोक व्यापाराकडून म्हणजे घाऊक व्यापाराकडून मोठ्या प्रमाणात जास्त दराने वस्तू आणल्या जातात. हम्म बघा, मोठ्या व्यापाऱ्याकडून वस्तू आणायच्या, त्या कमी पैशात आणायच्या आणि त्याची विक्री करायची. त्याची छापील किंमत वस्तूंपेक्षा कमी असते. वस्तू सुट्या करून छापील किमतीला विकल्या की जास्त रक्कम मिळते. हे व्यवसायाचे फायदा कमवण्याचे मुद्दे आहेत. विक्रीची किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असेल तर फायदा होतो. सरिताने दोनशे तीस रुपये त्याच्यामध्ये कमावले आणि एकशे नव्वद खर्च झाला होता, म्हणजे तिला फायदा झाला. कधी कधी खरेदी किमतीच्या खरेदी किमतीपेक्षा विक्रीतून मिळणारी रक्कम कमी असते तेव्हा त्याला तोटा होतो. आता आपण दोन सूत्र पाहणार आहोत, कसे ते पण समजून सांगतो. नफा कधी, बघा विक्रीची किंमत आहे पाचशे रुपये आणि खरेदीची किंमत आहे चारशे रुपये. विकले कितीला? पाचशेला. आणले कितीला होते? चारशेला. फायदा झाला हो, नफा झाला शंभर रुपये, बरोबर. तोटा कधी? खरेदीची किंमत आहे चारशे रुपये आणि विकले तीनशे रुपये. मग चारशे रुपये खरेदी आहे, खरेदी जास्त भावाने आणले कमी भावाने विकले, अहो तोटा झालाय शंभर रुपये तोटा. ठीक आहे, नोटा नाही तोटा. हम्म ओके, तोटा झाला. म्हणजे तुम्ही जर समजा, मी तुम्हाला कोंबडीचं उदाहरण दिलं होतं, सत्तर रुपयाच्या कोंबड्या आणल्या, तीन कोंबड्या मेल्या, त्यातल्या कोंबड्या मेल्यामुळे त्याला चाळीसच रुपये मिळाले, त्याचा तोटा झाला. हे होतं. <clears throat> हे दोन सूत्र जे आहेत तुमच्या समोर दिसतात, हे तुम्ही व्यवस्थित वहीत लिहून काढायचे. नफा कधी होतो? जर इकडं त्याने पाचशे रुपयाला विकले, विकले पाचशेला आणि आणले तीनशेला असतील तर तो दोनशे रुपये नफा कमावतो, बरोबर. आणि जर तोटा कधी होतो? खरेदीची किंमत चारशे आहे आणि विकले दोनशे रुपयांना, विकताना जर त्यांनी कमी त्याला कमी आले पैसे तर दोनशेचा तोटा होतो. ओके, परत एकदा उदाहरण देऊन समजून सांगितलंय. ठीक आहे, आता दोन तीन उदाहरणं आपण याच्यामध्ये बघू पुढचे. चला, नानासाहेब हुशार आहेत ते. नानासाहेब अठ्ठ्याऐंशी रुपयाचे चिक्कू विकत घेतले. नानांनी अठ्ठ्याऐंशी रुपयाला चिक्कू विकत घेतले म्हणजे खकी किती आहे? खरेदी किंमत अठ्ठ्याऐंशी आणि विकले विकी किती आहे? नव्याण्णव, बरोबर. विक्री किंमत किती आहे? नव्याण्णव. मग त्यांना नफा झाला की तोटा झाला? विकायची किंमत जास्त असली, खरेदी किंमत त्याच्यातनं मायनस करा, त्यांना दहा रुपये अकरा रुपये नफा झाला. ओके, अकरा रुपये नफा झालेला आहे, वजावट केली कारण विक्रीची किंमत जास्त आहे आणि खरेदीची किंमत कमी आहे. ठीक आहे, पुढचा पुढचा मुद्दा पाहू. जॉन जॉन मागील वर्षी शंभर रुपयाला घेतलेली पुस्तके, जॉन बघा मागच्या वर्षी शंभरला घेतलेली पुस्तकं आहेत, ऐंशी रुपयाला विकली तर त्यास नफा झाला की तोटा झाला? त्याने शंभरला घेतली होती पुस्तकं, म्हणजे त्याची खरेदी किंमत शंभर आहे आणि विक्री किंमत विक्री किंमत ऐंशी आहे. अहो विकतानाच त्याला कमी पैशाला विकला. ओके, शंभर रुपयाला आणलेले ऐंशीला विकले म्हणजे वीस रुपये त्याला काय झाला? तोटा झाला. काय झाला? वीस रुपये जॉन भैयाला तोटा झालेला आहे. जॉन तुला तोटा झाला बिचारा. ओके ठीक आहे, जाऊ द्या, जॉनचा तोटा आपण भरून काढायला लावू. पुन्हा परत पैसे आण, पुन्हा परत पुस्तकं घ्या आणि विक, नफा कमव. एकदा झालेल्या तोट्याला घाबरायचं नसतं, हा मुद्दा आहे. सरिता ने दहा रुपयाला एक फुगा विकत घेतला व सुभाषला बारा रुपयांना विकला. ह्या उदाहरणांमध्ये सरिता हुशारच दिसते. कसं काय बघा, बारा रुपये ही तिची विक्री किंमत आहे. ठीक आहे, विक्री किंमत, आणि दहा रुपये तिची खकी आहे, खकी आहे, बरोबर. मग आता विकी जास्त आहे, खकी वजा करा, दोन रुपये तिला त्याच्यामध्ये नफा मिळालेला आहे. दोन रुपये काय झालाय? नफा मिळाला. समजलंय? ओके चलो, इथं दिसतंय का बघा, दोन रुपयाचा नफा. यस, दोन रुपयाचा नफा आहे. ठीक आहे, आता तुमच्या समोर मी दोन उदाहरणं सो एक उदाहरण अजून सोडून घेतो. ओके चला, एक उदाहरण आपण सोडून मग पुढचं. मगन शेठ, मगन शेठ आहेत, शेठजी पंच्याहत्तर रुपयांची खेळणी आणली आणि ती खेळणी सत्तर रुपयाला विकली. अरे अरे काय शेठजी आहे, खरेदी किंमत पंच्याहत्तर आहे खकी आणि विक्री आहे सत्तर रुपये विकी. खरेदी किंमत जास्त आली, विक्री किंमत कमी आली, त्यांना झाला तोटा, पाच रुपयांचा तोटा झालेला आहे. ओके समजले? शेवटचं उदाहरण तुम्ही सोडवायचे. रोहनने पाच हजार रुपयांचे मोबाईल चार हजार रुपयांना विकले तर नफा होईल की तोटा होईल? किती होईल, काय होईल, ह्याचा पर्याय ऑप्शन उत्तर काढून मला तुमच्या नावासहित, शाळेसहित आणि तुमच्या वर्ग शिक्षकांच्या नावासहित टाकायचे. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपण आणखी एक घटक याचा करणार आहोत. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.